रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल काही न्यूज चॅनल्सवर मी बातमी पाहिली की माननीय Prakash Ambedkar साहेब हे महाविकास आघाडीची अडवणूक करत आहेत. वेगवेगळ्या मागण्या करून महाविकास आघाडीला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, अशा तथ्यहीन आधारहीन बातम्या जेव्हा न्यूज चॅनल्सवाले चालवतात किंवा एखादा मीडिया चालवतो त्यावेळेस अशा मीडियाला, अशा पत्रकाराला काय म्हणावं, तर अशा न्यूज चॅनल्सकडे, अशा मीडियाकडे पाहून यांच्या बुद्धीची कीव येते. मित्रांनो, खरं तर हे खूप हास्यास्पद आहे. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीचं महत्त्व महाविकास आघाडीला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. महाविकास आघाडीमधील काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या सर्वांना माहीत आहे की जर आपल्याला निवडून यायचं असेल, आपल्याला सत्तेमध्ये यायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यावंच लागणार आहे. आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीला सुद्धा हे माहीत आहे की जर आपल्याला सुद्धा सत्तेमध्ये यायचं असेल, जर आपल्याला सुद्धा आपले आमदार खासदार निवडून आणायचे असतील तर आपल्याला सुद्धा महाविकास आघाडीची गरज आहे. हे सर्व असं असताना यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं कोण काम करत आहे? मला वाटतं यामध्ये काही अशी तत्वे असावा जी महाविकास आघाडीच्या किंवा वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात आहेत. या लोकांना अशी युती मान्य नसावी. या लोकांना वंचित बहुजन आघाडीचे आमदार खासदार निवडून येणं हे मान्य नसावं, असे काही लोक असावेत. मित्रांनो, माननीय Prakash Ambedkar साहेबांचा पहिल्यापासून एक विचार आहे की तुम्ही अगोदर आपल्या सर्वांचा कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरवा, आपला विचार ठरवा, आपली दिशा ठरवा, आपल्याला काय करायचंय ते ठरवा, आपल्याला कोणते प्रश्न घेऊन लोकांसमोर जायचंय ते ठरवा. मित्रांनो, 10-12 दिवसावर आचारसंहिता येऊन ठेपलेली आहे आणि अशा सर्व काळामध्ये आतापर्यंत काहीही ठरलेलं नाही. समोर भारतीय जनता पार्टीसारखा बलाढ्य विरोधक आहे ज्याच्याकडे सर्व शस्त्र आहेत. ईडीचं शस्त्र आहे, CBIचं आहे, EVM मशीनचं आहे. सगळ्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी भक्कमपणे उभी असताना त्या भारतीय जनता पार्टीला जर परास्त करायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्यामध्ये कसलेही मतभेद नसायला पाहिजेत. आपल्यामध्ये मतभेद असतील तर त्यावरून वाद होतील आणि त्या वादातून आपल्यामध्ये फाटाफूट होऊन मागं जे राष्ट्रवादीचं झालं, शिवसेनेचं झालं, तसं जर होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरवावा लागेल. परंतु mahavikas aaghadi हे ठरवण्यामध्ये अपयशी ठरत आहे. त्याचबरोबर माननीय Prakash Ambedkar साहेब कोणी किती जागा लढवायच्या, कोणत्या लढवायच्या, कुठं लढवायच्या हे ठरवून घ्या म्हणत आहेत आणि त्यानुसार कामाला लागा. जर आपल्याला एकत्र लढायचं असेल, सत्तेमध्ये यायचं असेल, भारतीय जनता पार्टीला हरवायचं असेल तर आतापर्यंत हे मागच 2 महिन्यापूर्वीच ठरायला हवं होतं. अशा वेळी कुठेही चर्चा होत नसताना माननीय Prakash Ambedkar साहेबांनीच 12-12 जागेचा प्रस्ताव देऊन चर्चेला सुरुवात केली. माननीय Prakash Ambedkar साहेबांनी चर्चेला सुरुवात केल्यानंतरच इथपर्यंत महाविकास आघाडीचा प्रवास झालेला आहे. आता प्रवास सुरू झाल्यानंतर सुद्धा mahavikas aaghadi अनेक बाबतीत वंचित बहुजन आघाडीला अंधारात ठेवण्याचं काम करत आहे. मित्रांनो, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, या लोकांचा आतापर्यंतचा अनुभव मान्य prakash ambedkar साहेबांना आहे. हे लोक शेवटपर्यंत घोळवट ठेवतात, हे लोक शेवटपर्यंत घोंगडं भिजत ठेवतात आणि ऐनवेळी धोका देण्याचं काम करतात. हा इतिहास आहे आणि या इतिहासाची जाणीव मान्य prakash ambedkar साहेबांना असल्यामुळे यावेळेस ते सावध भूमिका घेत आहेत आणि त्यांची ही सावध भूमिका महाविकास आघाडीला यामुळेच टोचत आहे. आता ते ही गोष्ट जाहीरपणे बोलून दाखवत नाहीत, परंतु या निमित्ताने त्यांनी काही प्यादे पेरण्याचं काम केलेलं आहे. या निमित्ताने त्यांनी अशा निगेटिव्ह बातम्या पेरण्याचं काम केलेलं आहे की जणू काय vanchit bahujan aghadi महाविकास आघाडीला ब्लॅकमेल करण्याचं काम करत आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीनंतर महाविकास आघाडीमध्ये सर्वात स्ट्रॉंग पक्ष म्हणजे vanchit bahujan aghadi आहे. वंचित बहुजन आघाडीचं प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक मतदारसंघामध्ये अस्तित्व आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये मतदान असणारा vanchit bahujan aghadi असा एकमेव पक्ष महाराष्ट्रामध्ये आहे आणि अशा पक्षाला सोडून mahavikas aaghadi कधीही सत्तेमध्ये येणार नाही. मग अशामध्ये काय करायचं? वंचित बहुजन आघाडीला सोबत तर घ्यायचं, परंतु त्यांना किती किती कमी जागा देता येतील याचा विचार mahavikas aaghadi करताना दिसत आहे. म्हणजे वंचित बहुजन आघाडीला त्यांचं मतदान केवळ वापरून घ्यायचं आणि देताना मात्र वंचित बहुजन आघाडीला किती कमी देता येईल याचा विचार mahavikas aaghadi करताना दिसत आहे. आणि मित्रांनो, यावरूनच असं वाटतं की या ज्या बातम्या पेरण्यात आलेल्या आहेत यामध्ये कुठंतरी वंचित बहुजन आघाडीला टार्गेट करण्यात येत आहे. उद्या जर mahavikas aaghadi हरली तर आपल्या अपयशाचं खापर वंचित बहुजन आघाडीवर फोडण्यासाठी ही मंडळी आतापासून या बातम्या पेरण्याचं काम करत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी वंचित बहुजन आघाडीचा घटक जरी नसलो तरी ठामपणे सांगू शकतो की तुम्ही वंचित बहुजन आघाडीला 8 ते 12 जागा द्या, बघा vanchit bahujan aghadi तुमचे 35 पेक्षा जास्त खासदार निवडून आणते का नाही. म्हणजे तुम्हाला भारतीय जनता पार्टीपासून पराभव मान्य आहे, परंतु वंचित बहुजन आघाडीला 4 जागा जास्त देण्याची तुमची तयारी नाही. यावरूनच तुमची मानसिकता लक्षात येते आणि ही मानसिकता महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाने समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, vanchit bahujan aghadi आणि mahavikas aaghadi एकत्र आली तर सोन्याहून पिवळं आहे, परंतु उद्या काही कारणास्तव यामध्ये बिनसलं तर यासाठी ही आगाऊ सूचना म्हणून हा व्हिडिओ आहे. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.